गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. कसं YouTube चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. jay bhim, जय संविधान गाईस.
असं लांब पकडत जा. बघ बरं आता.
पडून जाईल मोबाईल अर्धा.
हाय गाईस, शुभ संध्याकाळ. आमच्या सोनूला अजून मोबाईल पकडता नाही येत गाईज, पण ट्रायल केलाय आमच्या सोनूनी.
ट्रायल गेम.
हे बघा, आणि हे बघा आले साहेब घरी आता जस्ट नाव.
आणि एक तुमच्यासाठी सरप्राईज आहे, ते पण नंतर सांगणार.
कसलं सरप्राईज आहे रे बाबा?
नंतर.
कसलं सरप्राईज? राकेशजी, ओ राकेशजी, तुम्ही लय गोरे दिसताय वास. हा.
घे बाई चहा घे, चल चहा पिऊ आणि मग ते चहा पिऊया आणि मग मी दळण आणून देतो, मग आपण पटापट बनवू.
चला.
पाऊस चालू आहे ना बाहेर.
हा, मग चहा पिऊन घेऊ, थांबल तो जरा.
चला या गाईस, तुम्ही पण चाय प्यायला.
आणि एक माझं सरप्राईज पण तुपाची.
काय नाही, काय नाही.
हा, तुपाची चपाती, तुपाची चपाती एकदम हे असते कोरड्या.
बघू शकता गाईज, इथं आपला चहा ठेवलेला आहे. आता चाय घेऊया आपण.
मामा,
तर हे बघा गाईज, आपण सकाळची चपाती उरलेली, तर सोनू आता तिला खाणार. मग मी अशी बटर लावून आहे ना तिला गरम करून देते, कारण वेस्टेज नको जायला गाईज. चपाती उरली सकाळी, मग आपण शिडी म्हणून खात नाही.
हॅलो मावशी, अहो ते कॅन्टीन तुम्ही साफ केलं ना,
तर मग हे बघा असं बटर लावून,
मग ते कॅन्टीनची चावी ते टाळा लावा कोणाला दिली?
बटर मी असं लावून घेते गाईज मस्तपैकी. आणि मग ती एवढी सुंदर लागते ना खायला गाईज.
अहो ते कॅन्टीनची चावी दिली होती ना मी, घ्या.
हे बघा मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे खायला थोडीशी कुरकुरीत लागते.
गौतमा गौतमा गौतमा.
तसं नाही गौतमा, माझा गुरुचा गुरु गौतमा माझा.
ही पण अर्धी आहे, ही पण आपण शेकून घेऊया. भेटूया लवकरच. तर हे बघा मस्त चाय आणलेला आहे तिघांसाठी. आणि हे बघा किती बघा आवाज पण येतो. आवाज आला का गाईज? असं मग असं खायला भारी लागतं.
हे बघा,
चला भेटूया पिऊन.
मी खाऊन दाखवतो.
चीअर्स चीअर्स.
थांबा थांबा.
बघा गाईस, असा आनंद तुम्ही पण लुटत राहा. चीअर्स. चाय का मजा इव्हिनिंग में.
I will just strong drink.
खाओ खाओ थोडासा.
बघू शकता गाईज, आम्ही आलोय मार्केटला. मार्केटचे भाव लय टाईट आहे टमाट्याचे.
का मार्केटमध्ये सोनू पण आलाय, हे पण आहेत.
आम्ही कांदा घेतो.
बाई 1.25 किलो घे.
किती घ्यायचे?
50चे.
<laughs>
शाबाश बेटा, बहुत।
चला गाईज, मार्केट झालेलं आहे आणि आपण निघालोय घरी. बघा मार्केटमध्ये गर्दी किती, तरी पण भाव भरपूर, पाऊस चिखल भरपूर झालेला आहे. चला जाऊया आपण घरी. दळण घेतलं, आता परत पुढे जायचंय, दळण घेऊन जाऊया आता परत. हा बघा.
हाय गाईस, आम्ही आलो बाजार करून चिकन खायला.
मटण घेतलंय रे बाबा, चिकन
हा मटन खायला. बघा.
हे बघा, दे करके जल्दी कट. वो हैप्पी हो गया, <laughs> कॅमेरा सामने आ गया.
बघा गाईस.
हे बघा.
Day 2.
तर गाईज गुड मॉर्निंग. भेटलो दुसऱ्या दिवशी, कारण मोबाईल स्विच ऑफ झालेला होता माझा, म्हणून शूट घेता नाही आलं. आणि इथं बघा आम्ही सकाळी सकाळी मॉर्निंगच्या वेळेस बघतोय लॉंग आफ्टर चिप्स, ते भारतीने नाही का काढलेलं आहे रेसिपी बनवायचं, हे बघा ते बघतोय. आणि इथं मस्त सम्यक उठलेला आहे, रेडी होतोय. आणि सोनाला आता म्हणजे ताप वगैरे नाहीये, ठीक आहे आज त्याची तब्येत.
मम्मी,
तर आजपासून सम्यक पण जाणार आहे स्कूलला. काय जाणार ना?
हे बघा माझे फोटो.
हा, तर आता आजपासून कंटिन्यू करणार आहे सम्यक. काय बोलतो? हॉर्सचं फोटो आहे त्याच्याकडे.
अजून फोटो आहे पण ते हरवले, मम्मीनेच कुठेतरी ठेवले.
ए बाबा, तुझ्या पप्पानी तू कापले ना, मी मला कुठं माहिती रे.
तू रात्री इथं उशीर खाली ठेवले होते ना मग.
मग तिथं खाली पडल्या विडल्या असतील. आता बघा गाईज, इथं ठेवले होते खाली, आता ते मागे पडले असतील, मी शोधून ठेवल तुला. चिडचिड नको करू, कपडे घाल. आता सोनाला आहे ना मी नाश्ता वगैरे देते गाईज, आणि युनिफॉर्म घालते त्याला.
किती चांगले फोटो होते.
बघा गाईज, मिळाले फोटो सगळे, दाखव रे. पण एवढं त्याला चिडचिड राग राग करायचं ना.
हे बघा,
हे बघा
हा वाला फोटो बघा पहिले. शो शो
डॉगी,
अजून ते
भरपूर सारे असे काऊ वगैरेचे पण फोटो आहे त्याच्याकडे.
हे बघा बकरी. चला तर गाईज नाश्ता करून भेटूया.
अजून तर आपण बघून घ्या काऊचा. अजून हा पण, हा कोणाचा आहे?
छान छान.
शिप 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 शिपचा.
हा चला गाईज भेटूया. तर गाईज आमचा नाश्ता वगैरे झाला इथं, हा ना सोनू?
आणि गाईस मी आता थोडे व्हिडिओ बाकी आहे, मी आता तुम्हाला थोडे व्हिडिओ दाखवून देतो. इकडे या. मी
तर बघा गाईज आमच्याकडे शुक्रवारपासून पाऊस एवढा जोराजोराचा चालू आहे ना, आता म्हणजे थोडासा नॉर्मल आहे, हे बघू शकता तुम्ही, हळूहळू आहे म्हणजे स्लोली स्लोली. आणि 3 दिवस म्हणजे शुक्रवारपासून कंटिन्युअस पाऊस चालू आहे, थांबायचं नावच नाही घेत. असं बारीक होतो ना लगेच जोराचा वाढतो, बारीक होतो जोराचा वाढतो. ते बघू शकता सगळे कामं झालेले आहे सकाळचे, भाजी चपाती, सोनूला टिफिन दिला, त्याच्या पप्पांना टिफिन दिला. गाईज काही बरेचसे कामं होते घरातले, मस्तपैकी असं
आणि हे बघा, आणि हे बघा,
साफसफाई झाली माझी. आणि हे बघा मी हे काच पण पुसून घेतलं ते काल मी दाखवते तुम्हाला बॅक साईडने गाईज. बघा हे काच माझे भरपूर खराब झालेले, तुम्हाला म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून दिसले पण असतील. तर हे बघा मी पूर्ण साफ केलं होतं काल, पूर्णपणे मस्त असं साफ केलेलं. आणि आता बघा मस्त तोंड पण दिसतं त्याच्यामध्ये रात्रीच्या टायमाला, म्हणजे आता उजेड आहे ना त्याच्यामुळे नाही दिसत. हे पूर्ण वॉश करून घेतलेलं आहे बघा गॅस वगैरे. तर भेटूया नंतर गाईज. आज बाथरूम बिथरूम पण साफ केलेले गाईज मी. आणि इथं बघा समेक बसलेला जे, समेक घाल लवकर शर्ट.
आणि हे बघा,
परत एकदा बघून घ्या गाईज याचे फोटो वगैरे. बस काय करणार आहे फोटोचं तू?
हे फोटोच आहे मी ना, फोटोच मी.
आताच सोडून आली समेकला ऑटोमध्ये स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि पाऊस जोराचा होता म्हणून मी काही मोबाईल खाली घेऊन नाही गेली आणि शूट वगैरे काही काढलं नाही. तर आजपासून सोनूची कंटिन्यू स्कूल असणार. तर हा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा गाईज. आणि व्हिडिओ आवडल्यास एक छोटीशी कमेंट करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये गाईज.